भगवंतेश्वर मंदिर, हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि हे गणेश मंदिर. आता आपण हे सर्व पाहून जात आहे. पंतप्रतिनिधींचा वाडा, चौकोनी आकाराची विहीर तसेच अर्धचंद्र आकाराची विहीर हे पाहण्यासाठी जात आहोत. हे पहा, पाणी जाण्याची सोयसुद्धा अशी व्यवस्थित अशी केलेली दिसत आहे. हा पंतप्रतिनिधीचा विहीर वाडा, अर्धचंद्र विहीर आपणाला अर्धचंद्र विहीर पाहायला भेटत आहे. हे पहा, खाली जायला जमतं आपणाला आणि त्याच्यात आपण खालपर्यंत विहिरीत साप दिसत आहे आपणाला. त्या ठिकाणी तो बघा, तिथं साप आहे. साप साप पाण्यात. अर्धचंद्र विहिरीत आपण खाली पाण्यासाठी जाऊ. हां, आता आपण अर्धचंद्र जी विहीर आहे ती पाहण्यासाठी
हा तिथं पडला ना, तिथूनच थोडं पत्ता आहे, तिथून आत गेलं.
पाहू शकतो आपण, इथं पाणी जाण्याची सोय आहे. येस, एक आहे. इथं पाणी, या ठिकाणी पाण्याची सोय आहे. आपण त्या ठिकाणी पाणी पिऊ व त्याच्यानंतर बाकीची वास्तू पाहायला जाऊ. खूप मोठी विहीर, अर्धचंद्राकाराची विहीर, पाणीसुद्धा आहे भरपूर. या ठिकाणी पिण्याचं पाणी आहे, हे पाहू शकतो आतमध्ये. अर्धचंद्राकाराची विहीर आहे व्यवस्थित, खूपच सुंदर आहे. न चुकवता ही विहीर पहा या ठिकाणी आल्यावर.
हे पूर्वीचा असा आहे, छोटा आहे पूल. आता ही vihir पाहिली आपण व vihir पाहून लगेच आपणाला असा पंतप्रतिनिधींचा वाडा आहे तो पाहायचा आहे. तर चला पाहू वाडा बघाय. वाडा खूप सुंदर वाडा आहे. पंतप्रतिनिधींच्या वाड्यामध्ये आपण पोहोचून गेलो होता. वाड्यामध्ये पाणी जाण्याची सोय हे पाहू शकतो. हे असं वरून येणारं पाणी असं असं हे व बाहेरच्या बाजूस मगाशी दाखवलं आपण ते बाहेर जाण्याची सोय आहे. या ठिकाणावरून पाणी वाड्यात कोणत्याही प्रकारचं पाणी थांबणार नाही. आता आपण जी चौकोनी आकाराची vihir आहे त्या विहिरीमध्ये जाऊ. असं भुयारातून जायचं आहे.
देवडी.
ही चौकोनी आकाराची vihir आहे व प्रत्येक ठिकाणी पाणी जाण्याची सोय आणि देवड्या वगैरे व्यवस्थित आहेत बऱ्याच ठिकाणी. हे पहा, सुंदर आहे ही सुद्धा. खूपच अवशेष आहेत विशालगडावर.
विष्णू.
चौकोनी आकाराच्या विहिरीकडे जाण्यासाठी असा मार्ग आहे. आता आपण वरच्या बाजूने ही चौकोनी आकाराची विहीर पाहू. ही पहा, ही आहे चौकोनी आकाराची विहीर. आता ही आपण चौकोनी आकाराची विहीर पाहिली आहे व आता विहीर पाहून आपण पाठीमागं रामेश्वर मंदिर व इतर अवशेष आहेत ते पाहण्यासाठी जाऊ. तर चला. पंतप्रतिनिधी वाडा आता आपण पाहिला आहे. पंतप्रतिनिधी वाडा पाहून आपण आता मागील मंदिर वगैरे पाहण्यासाठी जाऊ. ही अर्धचंद्र ती विहीर. आता पाठीमागच्या बाजूला असा भाग पूर्ण पाहायला भेटत. मागच्या बाजूचे काही चौथरे पाहायला भेटत आहेत. असे प्रतिनिधी वाड्याच्या पाठीमागच्या बाजूस आपणाला एक असा आड किंवा विहीर पाहायला भेटत आहे. ज्यावेळेस आपण रामेश्वर मंदिर वगैरे पाहायला जातो त्यावेळेस असा आड विहीर पाहायला भेटत आहे. ही आपण आता भोसलेवाडीतून सरळ पाठीमागं चालत आल्यानंतर आपणाला आता या ठिकाणी टकमक टोक पाहायला भेटत आहे. हे पहा, असा बोर्ड लिहिला आहे या ठिकाणी.
आता आपण टकमक टोकाकडे जात आहे.
उन्हाळ्याचे दिवस आहेत, मे महिना आहे, तरी आपणाला गडावर एवढं ज्या प्रमाणात आपणाला कोकणात त्रास जाणवला त्या प्रमाणात या ठिकाणी त्रास जाणवत नाही. भूपत तलाव जो आहे ते त्या ठिकाणी आहे मध्ये, परंतु आता पूर्ण पाणी आटलं आहे, त्यामुळे आपणाला त्या ठिकाणी काही पाहिलं नाही पाणी वगैरे तलावात. आणि या गडाला सर्व बाजूनी जर पाहिलं ताशीवकडे आहेत, काळे ताशीवकडे आहेत आणि माचाळ दुर्गालासुद्धा असेच आपणाला आहेत.
मग टोक व टकमक टोक पाहून आपण आता रामेश्वर मंदिराकडे जाऊ व रामेश्वर मंदिरातून माचाळदुर्गाच्या दिशेने जाऊ. माचाळदुर्गाचा घेरा हा खूप मोठा आहे. रामेश्वर मंदिराकडे जाताना या ठिकाणी काही वाड्याच्या जोत्यांचे अवशेष असे पाहायला भेटत आहेत. हे पहा. मग टोक पाहून आल्यानंतर आपण पोचून जातो रामेश्वर मंदिरामध्ये. हे पहा, समोरच्या बाजूस त्या ठिकाणी रामेश्वर मंदिर आहे. रामेश्वर मंदिर पाहून नंतर पुढे आपणाला जे तटबंदी बुरुज आहेत ते पाहण्यासाठी जायचं आहे. व भुयारी मार्ग आहे, खूप सुंदर भुयारी मार्ग आहे, अपरिचित भुयारी मार्ग विशालगडावरचा, तो पाहायचा आहे. या ठिकाणी झरा जो आहे तो वर्षभर असतो, वर्षभर पाणी असतं या झऱ्याला. हे पहा रामेश्वर मंदिर, पोचून गेलो रामेश्वर मंदिरात आपण. रामेश्वर मंदिर. आता आपण रामेश्वर मंदिरात दर्शनासाठी जाऊ.
लॉक.
मंदिर बंद आहे, आपण बाहेरून दर्शन घेऊन पुढच्या मार्गाला निघू. हे पहा असं आहे मंदिरात. रामेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला निघू. या ठिकाणी पाणी हे वर्षभर असतं.